नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत डाळ पालक. ते छान असं डाळ पालक झालेलं आहे. तर भाजी म्हणून तुम्ही ते भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. ते इथे डाळ पालक करायसाठी मी एक पालकची जुडी साफ करून घेतली आहे, देठ काढून टाकले आणि धुवून चिरून घेतलेले आहे. तसंच आपण इथे एक वाटी मूग डाळ घ्यायची आहे. ते नॉर्मल आपल्याकडे जी वाटी असते त्या वाटीच्या मापाने मी मूग डाळ घेतलेली आहे. या वाटीमध्ये 125 ग्रॅम रवा आपण पूर्ण राहतो. तर त्याचबरोबर आपण अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे सगळं स्वच्छ धुवून याच्यामध्ये पाणी घालायचे आणि ते शिजत ठेवायचे आहे. स्वच्छ धुवून घेतले आहे, पाणी घातले आणि गॅसवर ठेवलेलं आहे. आता हे सगळं शिजवून घ्यायचं चांगलं. डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता बऱ्यापैकी डाळ शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जो पालक चिरून ठेवला होता तो घालायचा आहे. हे सगळं मिळून साहित्य आपण कुकरमध्ये लावू शकतो, डाळ, शेंगदाणे आणि पालक एकत्र. पण इथे मी असंच कढईमध्ये करणार आहे. तर हे आता आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालायचं आहे, कारण ते खूप घट्ट वाटतं आहे. इथे थोडं पाणी घालते आणि हा पालकही आपण शिजवून घ्यायचा आहे याच्याबरोबर व्यवस्थित. आणि पालक शिजताना डाळही व्यवस्थित शिजून होईल. इथे डाळ आणि पालक सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे, शेंगदाणे पण शिजले आहे. ते इथे आता अर्धा चमचा हिंग घालते याच्यामध्ये, अर्धा चमचा हळद घालते आणि इथे 1 चमचा मिक्स मसाला घातला आहे, म्हणजे संडे मसाला घातलेला आहे. थोडी चिंच घालायची आणि चिंचेच्या दुप्पट आपण गूळ घालायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला ते किती घट्ट किंवा पातळ हवं आहे ते बघायचं आहे, त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे किंवा मग घट्ट करून घ्यायचं आहे. ते इथे हे बरोबर झालेलं आहे. सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे आता उकळू द्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ घालते आहे, तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, तेही मिक्स करून घ्यायचं आहे.
हे व्यवस्थित झालेलं आहे मिश्रण आणि आता आपण याला फोडणी घालायची आहे. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आणि गुलाबीसर करून घ्यायच्यात या. याच्यामध्ये 3 लाल मिरच्या घालते. लसूणही गुलाबी झालेला आहे. चांगली व्यवस्थित फोडणी करून घ्यायची आहे आणि ही आपण त्या डाळीच्या मिश्रणात घालायची आहे. तर फोडणी घालूया. फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे डाळ पालक व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. छान असं डाळ पालक तयार आहे. पालक पनीर करून कंटाळा आला असेल तर ही भाजी नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.